हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत काही मीशोच्या कुर्तीज किंवा मग आता हिवाळा सुरू होतोय तर त्या रिलेटेड काही गोष्टी मीशोच्या तुमच्यासोबत दाखवणार आहे. हे दाखवण्याचं कारण एवढंच आहे की याची क्वालिटी मला खूप आवडली आणि जर क्वालिटी चांगली असेल तर मी ते नक्कीच ठेवून घेत असते किंवा ते तुमच्यासोबत त्याचा रिव्ह्यू नक्की शेअर करते. तर कसं आहे, आता दिवाळी वगैरे सगळं झालेलं आहे, पण आपल्याला डेली वेअरसाठी एक कम्फर्ट हवा असतो आणि कम्फर्टसाठी कुठेतरी आपण नेहमी कॉटनच्या कुर्तीज जास्त बघत असतो. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवते आणि इथे साईडला सुद्धा तुम्हाला दिसेल. सो मग इन केस तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता एकदम प्युअर कॉटनचं आहे फॅब्रिक, एकदम प्युअर कॉटन आहे. याच्या स्लीव्जला अशा पद्धतीने एक छोटीशी अशी लेस आहे, 3/4 स्लीव्ज आहे आणि व्ही नेक, व्ही शेपचा तुमचा नेक असणार आहे. माझ्याकडून हा थोडासा एक साईड जास्त ऑर्डर झाला आणि त्यामुळे तो थोडासा लूज होतोय, पण ह्याची क्वालिटी इतकी सुपर्ब आहे, दिसायला खूप सुंदर दिसते. याच्यामध्ये दोन कलर्स अवेलेबल आहे, एक हा कलर्स आहे, एक हा कलर आहे आणि एक दुसरा कलर आहे, थोडा पिंकिश येईल तो कलर. आणि याच्यावर डिझाईन बघा किती सुंदर आहे, मला खूप आवडला आणि डेली वेअरसाठी एकदम कम्फर्टेबल आहे, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. सेकंड कुर्ती बघा, ब्लॅकमधून मी घेतलेली आहे आणि ब्लॅक दिसायला अंगावरती खूप रिच दिसतो. हा सुद्धा याच्या स्लीव जे आहे त्या 3/4 असणार आहे आणि याच्यावरती सुद्धा लेस सेम आहे आणि याचा जो नेक आहे तो अशा पद्धतीने दिलाय. डिझाईन बघू शकता, खूप सुंदर आहे. याची फिटिंग एकदम जबरदस्त बनते, दिसायला इतकं प्रॉपर लुक येतोय की खूपच सुंदर लुक येतोय. आणि हे याचा फॅब्रिक सुद्धा प्युअर कॉटन आहे, त्यामुळे तुम्ही जे आहे हे घेऊ शकता. आणि हे जे आहे जेव्हा आपण घालतोय ना तर सगळ्यात महत्त्वाचं कॉटन असल्यामुळे एकदम कम्फर्ट येतं आणि लाईट वेट सुद्धा आहे. आता जर तुम्ही शॉर्ट कुर्तीज वेअर करत असणार आणि तुम्हाला असं आहे की थोडंसं घेरदार हवं आहे अनारकली पॅटर्नमध्ये, तर दोन च्या पॅकमध्ये हे येतं बघा. तर ही एक हा आहे त्याच्यामधला आणि याचा व्ही नेकच आहे. याची जी स्लीव्ज आहे ती तुम्हाला 3/4 बघायला भेटेल आणि इथे पूर्ण असं आपलं फिटिंग येतं जसं मी ड्रेस घातलाय तसा, आणि खाली छान पद्धतीने असं मस्त दिसतं. जर तुम्ही थोडंसं जाड असाल तर तुम्हाला अशा पद्धतीच्या शॉर्ट कुर्त्याज खूप सुंदर दिसतात. आणि यामध्येच दुसरा हा आहे, तर हे सुद्धा कॉटन आहे. हा थोडासा मला मिक्स वाटतोय त्यामधला, पण याच्या जे स्लीव्ज आहेत त्या फुल स्लीव्ज आहेत. फुल स्लीव्ज सुद्धा खूप सुंदर दिसतात आणि याचा नेक सुद्धा व्ही आहे. यामध्ये हा कलर आहे. हे दोन्ही तुम्हाला खूप अफोर्डेबल भेटणार आहे. सगळ्याचे लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला भेटतील. आता बघा, हिवाळा म्हटलं तर डिसेंबर जानेवारीत खूप थंडी असते आणि अशा वेळेस स्वेटर वगैरे आपण तर घालतोच, पण हे बघा नवीन काहीतरी स्टँडर्ड लुक म्हणून बघा हे अशा पद्धतीचे ब्लाउजेस आलेले आहेत आता. तर हे सुद्धा दोनच्या पॅकमध्ये तुम्हाला भेटणार आहे. एक हा मरून कलर आहे आणि एक हा ब्लॅक कलर आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता या स्लीव ज्या आहेत त्या फुल येणार आहे आणि ते फुल इलॅस्टिक आहे.
आणि बटन वगैरे प्रॉपर आहे, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी घाला आणि ब्लाऊज म्हणून हे घाला, तुम्हाला म्हणजे थंडीमध्ये आपल्याला तर घरचे सगळे काम करावेच लागतात, तर हे एकदम जबरदस्त आहे आणि दिसायला एकदम रिच लुक देतं. यामध्ये तुम्हाला दोन कलर्स अवेलेबल आहेत आणि हे दोन्ही कलर कोणत्याही साडीवरती जातो, ब्लॅक कलर आणि हा सुद्धा. सो तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. लाईट साड्या असतील, लाईट कलरच्या साड्या असेल तर तुम्ही हे दोन्ही ब्लाऊज इझिली त्यावरती घालू शकता आणि हिवाळ्यासाठी हे खरंच खरंच मस्त आहे. आणि बस एवढंच कलेक्शन मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि या माझ्या कुर्त्या आहेत त्या मी नक्कीच ठेवून घेणार आहे. सो या सगळ्यांच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला भेटेल आणि जे प्रोडक्ट मी टॅग केलेत ते फ्लिपकार्टवरचे असतात. सो तुम्ही म्हणाल की दिसत नाही आहे, तर एकदा डिस्क्रिप्शन चेक करा आणि फ्लिपकार्टवरून घ्यायचं असेल तर फ्लिपकार्टवरून सुद्धा घेऊ शकता. मागच्या शनिवारी काही आठवडी बाजारात जाणं झालं नाही, मग आज पूर्ण हप्त्याभराच्या भाज्याच घेऊ म्हटलं. मेथी वगैरे अजून सुद्धा महागच आहे, 40 ते 50 रुपये जुडी चालू आहे. त्यानंतर मग घरी आले, मला काही टाईम भेटला नाही, मग निर्वीला झोपी वगैरे घातलं, मी पण थोडा आराम केला आणि मग त्यानंतर तिला जेवू घालत घालत माझं एक पार्सल आलं होतं, ट्रायपॉड पाहिजे होतं मला. तर मी 300-400पर्यंतच ट्रायपॉड घ्यायचे, पण ना ते गंजायचे आणि मग ते तुटून जायचं. तर आता मी हा डिजिटेकचा छान असा जबर ट्रायपॉड घेतला आणि इतका हेवी आहे तो की जबरदस्त क्वालिटी त्याची आणि मला खूप आवडला. तर आणि त्याला जागा पण खूप लागते. सो बघू आता कसं होतं काय होतं. त्यानंतर मी सगळे भांडे वगैरे लावून घेतले आणि म्हटलं चला आता जो आपण भाजीपाला आणला होता तो भाजीपालासुद्धा जिथल्या तिथे ठेवून घेऊयात, कारण काही पालेभाज्या वगैरे आणल्या तर मग त्यांना निवडायला सुद्धा टाईम लागतो आणि काही फळभाज्या आणल्या तर त्यासुद्धा व्यवस्थित कापून वगैरे ठेवाव्या लागतात, तर मग टाईमच लागतो. सो आज मी जे आहे ते ठरवलं होतं की आज आपण पूर्ण आठवड्याचा भाजीपाला आणून घेऊयात. तसा मी रोज एक एक भाजी आणत असते, पण आज पूर्ण आणूनच घेतल्या कारण मला ताज्या वाटल्या म्हणून मग मी घेऊन आले. आणि आदल्याच दिवशी जे काही फ्रीजचे कंटेनर होते ते सगळे जे आहेत मी धुवून वगैरे ठेवले होते. म्हणजे मग आता भाजीपाला आणायचाच म्हटलं तर सगळं व्यवस्थित क्लीन करून ठेवूयात. तर बाकी ज्या गोष्टी आहेत टमाटर वगैरे हे सगळं काही तर हे मी वरतीच ठेवते आणि थोडेसे असे पिवळसर टमाटर आणते, म्हणजे जेणेकरून ते आपण वरतीच ठेवले ना तर ते व्यवस्थित पिकतात आणि खराब होत नाही. आणि जेवढे लागतात मग तेवढेच आणते, जास्त आणत नाही म्हणजे ते सडणार नाही. फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याची जी काही साल आहेत ना ते असे वेगळेच होतात आणि ते त्याची टेस्टसुद्धा निघून जाते. सो हे मला बेटर वाटतं. त्यामुळे मग सगळं काही व्यवस्थित मी आधी जे निवडायचं नव्हतं म्हणजे जे आपण डायरेक्ट ठेवू शकतो ते आधी ठेवून घेतले. जेव्हा कोरोना होता तेव्हा तर सगळ्या गोष्टी धुवून आणि ते खूप सारं व्हायचं. आता जेव्हा भाजी करायची तेव्हाच मी धुवून घेत असते, कारण मग तेव्हा खरं तर धुवून घ्यायला पाहिजे, पण ते डबल पुन्हा धुतलं, त्यानंतर मग पुन्हा ते सुकवण्यासाठी वेळ खूप टाईम जातो. आणि आज तुरीच्या शेंगासुद्धा आणल्या होत्या आणि नंतर जेव्हा मी निवडायला बसले तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे या तुरीच्या शेंगा तर आतून खूप पोकळच आहेत, त्यामुळे त्या आता आणायला नव्हत्या पाहिजे. पण ठीक आहे, आता सोलवा बनवूयात आणि तुमच्यासोबत मी त्याची रेसिपी नक्कीच शेअर करणार आहे. आणि बाकी ज्या सगळ्या गोष्टी मी वरती ठेवणार आहे, जसं की गाजर, काकडी, आवळा, म्हणजे कसं हे व्यवस्थित रित्या जे आहे आपण लगेच हातोहात खाऊ शकतो. निर्वीला सुद्धा खूप आवडतं ते, त्यामुळं मग मी म्हटलं ठीक आहे चालेल, आपण असंच करूयात. आणि मग हातोहातच अर्ध गाजर ना थोडं खराब निघलं, मग अर्ध्याचे वरचे साल व्यवस्थित काढून घेतले आणि अर्ध मी घेतलं आणि अर्धीला निर्वीला दिलं. त्यानंतर आपले जे पार्सल होते ते आपल्याला द्यायचे होते, आपण आदल्या दिवशी सगळे पॅक केले होते, तर ते देण्यासाठी मी आणि निर्वी बाहेर पडलो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता तुमच्या सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते आहे. vlog तर कधीच सुरू झालाय, पण आता मी समोर येऊन तुमचं स्वागत करते, welcome करते आहे. आणि संध्याकाळी मग तिकडून आलो, त्यानंतर सगळा भाजीपाला वगैरे निवडला, निर्वीला खाली खेळायला नेलं आणि मग उशीर झाला, त्यामुळे पटकन स्वयंपाक बनवला, आंघोळ वगैरे केली आणि आज असं काही ॲज सच केलं नाही. तर उद्या डायरेक्टली तुमच्यासोबत भेटते. आणि आज बाजरीची भाकर आणि दूध हेच होतं डिनरला. मला नाही आवडत ते, पण निर्वीच्या पप्पाला खूप आवडतं, त्यामुळे आज उशीर झाला. ते म्हटले मला भाकर बनव, मी मस्त दुधात खातो, त्यामुळे माझं काम सुद्धा सोपं होऊन गेलं. चला भेटूयात उद्या. तर यस, मी आज तुम्हाला डायरेक्टली दुसऱ्या दिवशी भेटते आहे आणि निर्वीला झोपी घातलेलं आहे त्या रूममध्ये. आणि मला ना घरून आल्यापासनं एक एक थोडा थोडा पार्ट घेते आहे मी घरातला आणि ते क्लीन करते आहे. म्हणजे दिवाळीच्या आधी तर क्लिनिंग झालेलीच आहे, दसऱ्यालाच केली होती. पण कसं आहे, घर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक कानाकोपरा हा स्वच्छ करावाच लागतो. जर केला नाही तर मग एकदाच खूप धूळ होते आणि मग आपल्याला डीप क्लिनिंगसाठी खूप दिवस ते करावं लागतं, मग आळससुद्धा येतो किंवा मग आपण एकदा सगळं केलं तर मग आजारीसुद्धा पडतो. आणि अशा पद्धतीने छोटे छोटे पार्टमध्ये करत गेलो तर घरसुद्धा घाण होत नाही, आपलं घरसुद्धा क्लीन राहतं आणि आपल्याला वेगळा असा टाईम काढून क्लीनसुद्धा करावं लागत नाही. मग त्यामुळे आज मी ठरवलं की ती झोपली आहे तर मला तसं हॉल व्हिडिओसुद्धा शूट करायचे आहेत, पण मी असं ठरवलं की आज मी हॉल व्हिडिओ हे रात्री शूट करेल. आणि आज कारण उद्या जे आहे तिच्या स्कूलला सुट्टी आहे, तर त्यामुळे मग मी हॉल व्हिडिओ रात्री जेवढा वेळ लागेल मला काही हरकत नाही. तर त्यामुळे आज मूर्त्या वगैरे ज्या त्या क्लीन करून घेते. मग मीच पाणी वगैरे नाही लावणार आहे, पण ओव्हरऑल काय करणार आहे तर एक लिक्विड आहे, मी तुम्हाला दाखवते ते, तुम्हाला कदाचित माहीत असेल. तर हे लिक्विड आहे बघा, ते मूर्त्यांसोबतच भेटलं होतं, तर यानेच क्लीन करणार आहे. आणि खाली पांढरा वगैरे कपडा टाकायचा आहे, तर ते सगळं धुवून घेतलं होतं, पण आधी मूर्त्या स्वच्छ करून घेऊयात. आणि I hope ती उठणार नाही, तर पटापट हे काम आटपून घेते.
तर मग आज जे माझं काम होतं तर ते मी करायला घेतलं आणि फर्स्ट टाईम मी हे लिक्विड वापरत आहे. तर जेव्हा मूर्त्या घेतल्या होत्या ना त्यासोबतच हे लिक्विड आणलं होतं, पण मला असं होतं की पितांबरीने छान चकचक निघतं, तर मग हे लिक्विडलाही तेवढाच टाईम लागतो आणि पितांबरीने जेव्हा आपण घासू तेव्हाही तेवढाच टाईम लागतो. पण मग मी हे करायला घेतलं. वारंवार जर पितांबरीने घासलं किंवा आपण मूर्त्यांना पाणी लावलं तर त्या खराब होतात, असं मला मी एक रील शेअर केली होती, त्यामध्ये आलं होतं. तर मग म्हटलं जाऊ द्या, आपण असंच करून घेऊयात. तर बऱ्यापैकी साफ होते आणि असं काही नाही, फक्त जर खूपच हे झाले असेल तर पितांबरीने केलेलं बेस्ट, पण हे याने सुद्धा व्यवस्थित साफ झालं बघा, माझं व्यवस्थित क्लीन झालं. आणि आज सगळ्यात मेन जे काम होतं हे सगळ्यात आधी हे काम करून घेतलं आणि हे सगळ्यात मेन आहे, त्यामुळे हे स्वच्छ असलं की आपल्याला टेन्शन नाही. त्यानंतर एक क्लीनर होतं माझ्याकडे, त्याने व्यवस्थित हे पुसून घेतलं, कारण काय होतं की खूप धूळ झाली होती त्यामुळे. आणि मी घरी जायच्या आधीच हा जो काही पांढरा कपडा आहे मी खाली आथरते, तर तो आधी धुवून ठेवला होता, म्हणजे आल्यावर मी ह्या टाकायला. तर माझ्याकडे अशा दोन आहेत, मग तो खराब झाला की हा टाकते, हा खराब झाला की तो टाकते. तर व्यवस्थित धुवून ठेवलेला होता मी. आणि असा मोठा आहे बघा, गावाकडूनच आणलेला होता. पांढरा किंवा मग केशरी किंवा निळा असा कोणताही तुम्ही खाली जे आहे ते टाकू शकता. आणि 15 दिवसातून 1 महिन्यातून जर अशा पद्धतीने आपण स्वच्छ करत गेलो तर मग मूर्त्या पण लवकर घाण होत नाही आणि ते क्लीन असलं की घरसुद्धा प्रसन्न राहतं. आता हे जेव्हा मी ठेवत होते ना, मला इतकं कन्फ्युजन झालं आणि त्यासाठी खरंच सॉरी. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पण माझ्या माहितीनुसार बाबासाहेबांच्या मूर्तीच्या डाव्या साईडला कधीही गौतम बुद्धाची मूर्ती असावी असं माझं म्हणणं. पण मी जेव्हा ती ठेवत होते ना, मला फार कन्फ्युजन होत होतं आणि नंतर मग माझ्या ते लक्षात आलं की नाही, आपण हे चुकीचं केलेलं आहे. तरीसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा की नंतर जी मी मांडणी केली ती बरोबर आहे की नाही. ही मांडणी चुकीची आहे. तर इकडच्या साईडने जे आहे गौतम बुद्ध पाहिजे होते, बाबासाहेबांच्या डाव्या बाजूला हवेत कधीही. तर मग मी आधी हे ठेवून घेतलं, नंतर बघितलं थोडंसं, कधी असतं ना आपण कामामध्ये असलो की त्या गडबड होऊन जातात. तर मग नंतर मी बघितलं तर तेव्हा नंतर मग मी व्यवस्थित करून घेतलं. तर बघा आता मग जेव्हा मी नंतर व्यवस्थित शूट करायला लागले ना, तर तेव्हा मला कळालं. तर मग मी नंतर अशा पद्धतीने व्यवस्थित ते करून घेतलेलं आहे.
तर चला, मी जे काम हाती घेतलं होतं ते फत्ते झालेलं आहे आणि गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांची मूर्ती त्याने त्या लिक्विडने क्लीन केली. पण खरं सांगू, आपण पाण्याने किंवा पितांबरीचा वापर करून जशी धुतो ना, त्याला जेवढा वेळ लागतो तेवढाच याला वेळ लागतो, पण रिझल्ट पितांबरीचा सगळ्यात भारी आहे. हे थोडंसं टेम्पररी आहे असं म्हणू, पण नेहमी नेहमी वारंवार जर आपण त्या मूर्त्या धुत गेलो तर त्या खराब होतात. असं मी एक रील शेअर केली होती माझी दसऱ्याची, तर त्यामध्ये खूप जणांच्या कमेंट आल्या, त्यामुळे मग मी ती काळजी घेऊन या लिक्विडचाच वापर केला जसं निघाली तशी. आणि निर्वी झोपली, पण आता खोकल्याचा आवाज येतोय तिचा, तर थोडीशी खोकत आहे ती, सर्दीसुद्धा झाली आहे तिला, म्हणजे खूप दिवसांची आहे, वाफ घेणंसुद्धा सुरू आहे, पण काही फरकच पडत नाही आहे. तुमच्याकडे काही घरेलू इलाज असतील तर नक्की आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही ते घरी ट्राय करू, कारण सर्दी जातच नाही अक्षरशः तिची. आणि खाल्लं वगैरे असं काहीच नाही की काही आईस्क्रीम खाल्ली वगैरे असं काहीच झालेलं नाही आहे. तर चला, अजून टाईम आहे, तर आता आपला जो vlog आहे तो एडिट करायला घेते. तुम्हाला हा vlog कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच vlog बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मंडळी, आपले व्लॉग्स डेली 11:30 वाजता येतात आणि शॉर्ट हा आपला 5:30ला येतो. सो पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.